लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार? नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे एकत्र मिळणार का? आणि काही महिलांना थेट साडेचार हजार रुपये का मिळणार आहे? जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक छोटी माहिती चुकली तर तुमचे पैसे उशिरा येऊ शकतात. नमस्कार मैत्रिणींनो, मी शिवन्या आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. नोव्हेंबर प्लस डिसेंबर म्हणजे तीन हजार रुपये कसे? तर मैत्रिणींनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये, डिसेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये म्हणजेच एकूण तीन हजार रुपये ही रक्कम सव्वीस किंवा सत्तावीस डिसेंबरला थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत जमा जमा होणार आहे. कोणत्या महिलांना डिसेंबर महिन्यामध्ये पैसे मिळणार? ज्या महिलांचा जिल्हा सिलेक्ट झालेला आहे, ज्यांचे अर्ज अप्रूव्ड आहेत आणि ज्यांचे बँक अकाउंट आणि आधार लिंक आहेत, अशा पात्र महिलांना डिसेंबर महिन्यातच तीन हजार रुपये मिळणार आहेत.
ज्यांचा
जिल्हा सिलेक्ट झालेला नाही त्यांचं काय होणार? तर इथे खूप जणी कन्फ्यूज आहेत. आमचा जिल्हा अजून सिलेक्ट झाला नाही तर पैसे मिळणार नाहीत का, असे प्रश्न त्यांना उद्भवलेले आहेत. तर घाबरायची गरज नाही. ज्या महिलांचा जिल्हा सिलेक्ट झालेला नाहीये डिसेंबर महिन्यात पण ते परिपूर्णपणे पात्र आहेत, अशा महिलांना जानेवारी महिन्यामध्ये थेट साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. हो, म्हणजे नोव्हेंबरचे पंधराशे, डिसेंबरचे पंधराशे, जानेवारीचे पंधराशे असे एकत्र करून साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. पण यासाठी काय महत्त्वाचं आहे, तुमचं बँक अकाउंट आधार लिंक आहे का हे चेक करणं, डीबीटी ॲक्टिव्ह आहे का हे चेक करणं आणि अर्जात चूक तर नाही ना, ही सगळी माहिती योग्य असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मैत्रिणींनो, ही योजना खरंच अनेक महिलांसाठी आधार ठरत आहे. घर खर्च, मुलांचं शिक्षण, औषध पाणी सगळ्या गोष्टींसाठी हा पैसा उपयोगी पडतो आहे. म्हणूनच योग्य माहिती योग्य वेळी मिळणं खूप गरजेचं आहे, बरोबर की? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर शेअर करा आणि अशा सरकारी योजना, महिला योजना अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. धन्यवाद.